भुसावळ तालुक्यातील पत्रकार बांधवांचा गुणवंत पाल्यांचा दहावी व बारावीत उत्तीर्ण झालेल्याचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. हा सत्कार समारंभ भुसावळ व्हॉइस ऑफ मीडियातर्फे करण्यात येणार असून यासाठी येत्या वीस जूनपर्यंत नाव नोंदणीकरिता करावी. यासाठी सुनील आराग, कलीम पायलट, संतोष शेलोडे, सतीश कांबळे व मी स्वतः आमच्याकडे लवकरात लवकर म्हणजेच वीस जूनपर्यंत नाव नोंदणी करावी. तरी भुसावळ तालुक्यातील ज्या पत्रकार बांधवांचे दहावी व बारावीमध्ये पाल्य उत्तीर्ण झाले असतील त्यांनी त्यांचे मार्कशीट व एक फोटो आमच्याकडे लवकरात लवकर जमा करावी. मी पुन्हा एकदा विनंती करते व काय आम्हाला सहकार्य करावे.